चल. <laughs>
अरे कुठे आहे आपलं घर?
हे काय, <laughs> ये इकडं चल.
कुठं आहे?
अगं हे दिसत नाही का तुला?
हा बंगला आहे.
हा ब- बंगला, हा हाच आहे बंगला आपला. हे काय इकडं मस्त बेडरूम आपल्याला. हे बघ ही बेडरूम, हा आणि हे हॉल आहे बर का, आणि ही इथं किचन आहे. हे बघ इकडे इकडे हे किचन.
किचन.
हा इथं स्वयंपाक करायचा आणि भांडे इथं ठेवायचे. हे बघ.
भांडे इथं ठेवू?
हा.
अ- अरे पण तू बोलला होता ना खूप भारी बंगला आहे आपला आणि खूप आईस पाईस आहे, एसी वगैरे रूम मध्ये.
अगं एसीची गरजच नाही, अशी मोकळी हवा येते हे बघ.
अरे पण
लय भारी हवा येते गार गार.
तू का खोटं बोललास मला? आणि हा किचन कसं काय?
ही काय चूल, हे हे लाकडं आहेत बर का.
चूल? हा.
हे लाकडं घ्यायचे असे, असे चुलीत ठेवायचे आणि त्याला काडी लावायची, पेटवायची, जाळ करायचा.
हा. हा.
मग तू त्याच्यावर चहा, स्वयंपाक, तुला मॅगी करू वाटली तर मॅगी खायची, टेन्शनच नाही तुला.
हो. मला नाही येत, मी नाही पाहिलं कधी असं.
सवय लागन हळूहळू, टेन्शन नको घेऊ तू. हा.
अरे पण तू मला खोटं का बोललास? हा.
काय झालं?
आणि मी अशा घरात नाही राहणार. तू मला किती भारी बोलला होता की आमच्या घराला पीओपी आहे, मस्त लाइटिंग आहे, तू येशील मस्त असं सोफ्यावर बसशील, आणि मग तू असं कसं बोललास?
अगं सगळे स्वप्न पूर्ण होत असते तर. हा हे बघ कसं असतं, तू वाईट काळात माझ्यासोबत राहिली ना, हा चांगले दिवस तुला बघायला भेटतील ना. हा.
अरे पण कसलं वाईट का? तू मला जेव्हा आपण रिलेशन मध्ये आलो तेव्हाच तू मला बोलला ना, आणि लग्न करायच्या टायमिंगला तर तू मला बोलला तू टेन्शन नको घेऊ, आपल्या घरी नोकरानी सुद्धा आहे.
अगं थांब थांब थांब, तुला माझी प्रॉपर्टी पाहिजे का माझं प्रेम पाहिजे सांग बरं. हा आपलं प्रेम आहे की नाही एकमेकांवर?
अरे पण आजकालच्या मुली प्रॉपर्टी बघूनच प्रेम करतात ना.
मग तू पण तसं केलं का?
हा मग मला वाटत नाही का माझ्या घरी एवढं सगळं होतं? अरे तुला माहितीये का मी हे असलं कधीच नाही पाहिलंय.
अगं उलट चांगलं आहे, तुला बघायला कधी भेटलं नसन एवढं भारी.
अरे किती घाण वास येतो इथं, छी.
अगं ते काय झालं, म, वर्ष झालंय ना इथं कोणी राहिलं नव्हतं त्यामुळं. इकडे तू फ्रेश हो बरं, चल इकडे चल.
कुठं?
इथे धर धर पाणी धर, तुला हातपाय धुवायला ये ना, धर तोंड.
छी.
अरे हातपाय तोंड धुई.
छी.
काय झालं याला?
हाय तिकडं, घेते तिकडे, घाणी वाटतंय मला. अ!
फ्रेश नाही व्हायचं का तुला?
मला नाही व्हायचं फ्रेश.
मग जाऊ दे मग.
अरे तू माझ्यासोबत का खोटं बोलला? इतकं घाण आहे तुझं घर, शी.
अगं हे बघ, तुला सवय लागन हळूहळू. मला पण सुरुवातीला आहे ना असं ग- वास यायचा, हे व्हायचं, पण एकदा सवय झाली ना माणसाला काही नसतं होत. तुला लागन सवय.
अरे पण मग तू मला पुण्यातून इथं का आणलं? तू बोलला ना गावाला खूप मोठा बंगला आहे माझा.
चल बांधायचा ना आपल्याला, एक दोन वर्ष थांब फक्त, बांधू आपण. बस बसायला आपल्याला.
आणि हे काय आपल्या बसायला इथं बसायचं?
हा बस बस बस.
छी, अरे कपडे घाण होतील.
अगं बस ग.
छी.
कसं वाटतंय? मस्त आहे ना?
अरे सगळं तर उघड उघडच आहे इथं, भिंतच नाही तुझ्या घराला.
आता उघड होत इतके दिवस, तू घे ना सावरून आता. हा आपण हे बघ मस्त संसार करू सुखानी.
ए नाही बाबा, तू
तुला एवढं खुश ठेवल ना मी, तुला काही कमी नाही. हे बघ इथं कोंबड्या आहेत, इथं अंडे असतील.
हा
तुला जेव्हा वाटलं अंड्याची पोळी खाओ, अंडा भुर्जी खाओ, बिंदास अंडे घ्यायचे आणि इथं आहे ना चुलीवर स्वयंपाक करायचा.
छी, मी जाऊन तिथून अंडे घेऊ?
हा
आम्ही आजपर्यंत असं नाही केलं कधी.
चिडचिड नका करू बर तू. हा
जा तू इकडं. तू
आता आपलं लग्न झालंय, नवरा बायको येत. कसं असतं, बायको नाही ना सुख दुःखात साथ दिली पाहिजे नवऱ्याला.
तू माझ्याशी खोटं बोलून लग्न केलं ना. अरे तुला कळत कस नाही? अरे मी तुझ्यासाठी लग्न पळून आले तुझ्यासोबत, मी माझ्या घरच्यांना सोडून. तुला माहितीये का मला इतके चांगले चांगले स्थळ येत होते, इतकं हाय फाय घर, इतकी प्रॉपर्टी त्यांच्याकडे, वाव. आणि तुझ्याकडे काय आहे रे? फक्त झिरो.
रडू नको ना तू पण.
रडू नको मग काय करू मी?
अगं माझं लय प्रेम आहे तुझ्यावर, रडू नको तू.
कसलं प्रेम? हे खोटं प्रेम नकोय मला तुझं.
नाही मी नाही राहू शकत, हा तुझ्याशिवाय राहू राहू नाही शकत मी.
पण मी या घरात नाही राहू शकत.
नाही मा- माझ्यासाठी राहा ना. मला माहिती आहे तू पुण्यात राहिलेली आहे, एवढ्या मोठ्या बिल्डिंग मध्ये राहायची, इथं तुला सवय नाही लागणार. पण मग
अरे बिल्डिंग नाही बावळट, माझा बंगला आहे बंगला, चार कार आहेत आमच्या घरी. हा मी येताना पण अशी मस्त कार.
हा आहे ना आपल्याकडे कार.
अरे तेवढंच आहे तुझ्याकडे, अजून काय मला सांग बरं. हा
अगं होईल ना सगळं हळूहळू होईल. हा तू तू साथ दे बरं मला फक्त.
अरे काय हळूहळू? हा म-
सुहास आला का?
हा आलो.
आता ही कोण तुमच्या घरची कामवाली आहे का?
अरे आम्हाला
ए अ, वय वहिनी वहिनी असं काय बोलती तू?
वहिनी कशी राहत?
ही टवळी कोण आणली? आणि मी काय म्हणते, अरे त्या पोराला बघायला कधी जायचं? त्या बायकोचे किती फोन येऊन गेले, तू बायकोचे फोन कोण उचलत नाही तुझ्या?
कोणाच्या बायकोची?
तुझ्या बायकोचे,
कुणाची बायको?
नाही नाही
याची बायको.
याची बायको? आणि मम्मी कोण आहे?
हा, कोण आहे तू?
मी ह्याची बायको आहे.
बाई त्याला पोरग झाला आता दहा दिवस झाले.
पोरगा आहे तुला?
हा
मला नाही माहित झालं का.
आता तुझं तुझी बायको असते, तुला माहिती ना ते पोरग झालं का नाही झालं? फोन करून उचललं नाही तू?
नाही होणार होतं माहित होतं, पण डिलिव्हरी कधी झाली मला
झाली, दहा दिवस झाले. आम्हाला बघायला जायचं तर तुझीच वाट बघत होतो, तुझा फोन लागत नव्हता एकतर.
ए किती खोटारडा आहे तू. म्हणजे तू लग्न केलं, तुला पोरग झालं, मग दुसरं लग्न का म्हणून केलं?
आप मला
म्हणजे तू लग्न करून आली गॅस सोबत?
मग कोर्ट मॅरेज केले आम्ही.
रडू नको अगर रडू नको, आपल्याला पण होईन पोरग, रडू नको.
अगं बाई,
छी, घाणेरडा.
तुला दुःख तुला
अगं बाई, तो फक्त तुझ्या गोऱ्या रंगाला पाहिला असं, त्याच्या कोण नाद लागते, त्याची बायको लय कष्ट करती.
राम राम पाहुणे. तारखा काही धरायचं?
राम कशाच्या
आता साखरपुडा झाला महापुरुष संघ तुमचा, मग आता लग्नाची तारखा का धरायचं?
आता हे कोण?
कुणा संग साखरपुडा झालाय?
महापुरुष संघ साखरपुडा झाला.
कुणाच्या?
आओ, नाव काय तुमचं?
बाबूराव.
बाब, त्याचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे, त्याला पोरग झालं दहा दिवसापूर्वी,
आणि आता त्याने दुसरं पण लग्न करून आणलंय.
आणि तुमच्या पोरीसोबत पण त्याने साखरपुडा केला.
हा, म्हणलं तारखा धरायचा, म्हणलं पाहुणे विचार.
नाही
किती किती बिनलाज आहेस तू, तुला अक्कल नाहीये हा?
हा? याला काय बा- मला फसवलं.
लग्न कसं काय फसू शकतोस तू?
तुम्ही जा बरं, ते साखरपुडा नको कॅन्सल करू आपण, जा.
खर्च मावाला कधी?
दे- देतो मी, जा देतो
अरे खर्च झाले बाबा पन्नास सहा हजार साखरपुड्याला.
तुम्हाला.
अहो या असल्या पोरासंग आहे ना साखरपुडा करण्यापेक्षा, लग्न करण्यापेक्षा ना तुमच्या पोरीला विहिरीत ढकला जाऊन.
का बरं?
एवढं नालायक माणूस आहे हा.
अहो, हिच्यासोबत बी लग्न केलं, पहिली बायको आहे, त्याला पोरग झालं.
अगर नाही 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 खरंच माझं लय खरं प्रेम आहे हिच्यावर मला.
अरे अरे अरे.
छे.
खरं प्रेम आहे?
हा
आणि ती बायको तिच्यावर, तिच्या प्रेमाचं काय?
तिच्यावर पण आहे, पण आता हिच्यावर पण झालंय माझं प्रेम.
माझा उद्या यांच्या पोरीवर बी होईल.
नाही तिच्यासोबत नाही करत लग्न आता, बस झाली एकच दोनच बस झाल्या.
आणि ते तिला परवा रे ते.
ती आहे ना, ती आता दोन तीन महिने तिकडेच राहील ना पोरग झाल्यामुळं.
हा, तोपर्यंत हिला दिवस घालवायचे का?
बघू. हा.
हा, म्हणजे ही जाईल परत चार पाच महिने.
अयो
नालायक, किती नालायक आहेस तू हा.
मग ती
मी तुझ्यावर किती विश्वास ठेवला होता.
अगं बाई, तू काय म्हणून याच्या मागं आली ते सांग मला.
अहो मला ह्यांनी, हा पुण्याला जॉबला होता, ठीक आहे, तिथं राहायचं एकदम भारी घरात, तो पण तिथला रेंट तुम्हाला माहिती का पस्तीस हजार होता, तो पस्तीस हजार भरायचा. मला वाटलं ह्याचं घरचं खूप चांगलं असेल म्हणून हा एवढा आयुष्य आरामात राहतो.
पस्तीस हजार त्यांनी त्याच्या आईचे सगळे दागिने विकले, बायकोचे दागिने विकले, त्या तो भाडा भरत असेल तिथे तुझ्यासाठी.
हा.
छी, किती नालायक आहे रे तू.
आणि ते या घराला मागच्या वीस वर्षापासून पत्रे बी बदलले नाही अजून पत्रे.
बापरे.
याच्या ना खपल्या काढून खायच्या राहिल्या ना भिंतीच्या. आम्ही आज चुना मारला त्या दिवशी पन्नास रुपयाचा आणून.
अहो ताई तुम्हाला माहिती का मला काय सांगितलं?
बरं मी काय म्हणतो, चाटा कोण मारायचे ते मावाल्या गाडीचे भाडे तीन तीन पण नेले तो.
काय झालं?
कोणती गाडी?
ही गाडी
ही गाडी.
कार?
हा
हा
अरे ती आपली होती ना आता.
कोणची?
कोणाची आपली?
नाही आपल्याला नवी घ्यायची, याला विकली ती मी.
तुम्हाला बस आहे होती. नाही नाही विकली नाही. तू फक्त भाडे नाही ना, तो भाडा बरे थकले.
अरे ते किती वेळेस घरी चक्रा मारून गेले सुहास, त्यांच्या भाड्याचे पैसे.
म्हणजे ही कार भाड्याने घेतली ह्यांनी?
हा,
पैसे आहे का नाही तुला सांग, पैसे आहे का नाही, रोख आहे का नाही? नाही तुझ्या बायकोला घेऊन जाईल मी.
अहो
बाय
होय डिलिव्हरी व्हायले.
कस काय बायकोला घेऊन जाईन, काय लाज वाटते का बोलायला?
लाज वाटते नाही गाडी न्यायला, लाज वाटते का?
माझी अं,
म्हणजे दुसऱ्यांच्या पोरींना पळवाय तुला लाज नाही वाटत?
लग्न,
त्यांचं आयुष्य खराब कराय तुला लाज नाही वाटत?
अगं लग्न केलंय आपण, येड्यान काय करते तू?
कसलं लग्न? तुझ्या बायकोला धोका देऊन तू दुसऱ्या पोरीशी लग्न करशील का?
अय मी काय तू तू शंभर बा- बायका करशील त्या मावल्या गाडी सुरू कर पाहिली.
भाडं घ्या काढून भाडं.
बाडगाड पहिले
आता ही गाडी.
शंभर
ते का काय वाळून टाकतो का?
एवढेच आहेत माझ्याकडं.
किती आता ब- पु- पुण्याला जाऊन आलं ना, पुण्याला पाच हजार रुपये वाढ, तुझ्या चार वीस हजार रुपये मला कॅश पाहिजे.
डिझेल टाकलं त्याच्यात, डिझेल आहे.
त्याचा फोन काढून घ्या, फोन काढून घ्या त्याचा.
नाही नाही नाही, कपडे उतरी तुझ्या बायकोला घेऊन जाय पाहिजे पिठा सोड.
नाही नाही तसं नाही. नाही नाही
अहो माझी काय चूक नाही हो.
चूक नाही हा म्हणला तुमचे बरोबर आहे.
अ जरा नीट बोलत जा. त्याची बायको जरी असली पण ती कोणाच तरी लेक बाळ आहे.
हा.
हे शब्द परत वापरायचे नाही, परत हे शब्द वापरायचे नाही.
मी काय होतो ते हाय असू द्या. हा हा
पैसे तुमच्या गाडीचा आणि पैशाचा आहे, बिलकुल पोरींबद्दल असलं काही बोलायचं नाही. हा?
हा नालायक पैसे देऊ शकत नाही मला.
हा मग तो नालायक त्याला उचला, पोरीला हात लावायचा नाही, ती कोणाची असो.
हा याला नाही, याला नाही कोट येतो तिकडं नाही तर या.
हा काही करा, उचला जरा निघा.
हा, तूही ना एक काम कर, माय पैसे पिटवतो माय म्हशी वळ म्हशी वळ माझ्या
मला नाही राहायचंय तर मी चालले घरी.
अगं असं नको करू आई. आई ऐक ना.
अगं बाई पण आता जाशील कशाने? गाडी नाही, या गावातून गाड्या नाही.
नाही जाऊ नको तू, आपण दोघं जाऊ थोड्या दिवसांनी, तो आई बापाला भेटायला जाऊ.
छे, मला तू मला नाही यायचं तुझ्या सोबत. आणि हे धर, हे धर तुझं लग्न मला नाही, मला नाही मान्य.
बर तू आराम कर, बरं आराम कर चल.
धर बाबा तुझं,
दे माग.
धर, मी चालली.
अगं आराम कर ना तू बेडरूम मध्ये, चल आपल्या.
अरे कसला बेडरूम? हा तुझ्या बेडरूमला काय आहे का?
चला बाबा बाबूराव, काही खरं नाही याच.
ओ
तेवढेच आहे.
अहो ते तो एक तोळ्याच आहे ते.
नाही नाही तोळ्याचं माझ्या गाडीचं भाडं किती गेले?
अहो ते जास्त पैसे होते तर.
जाऊ दे, जाऊ दे, उरले तर परत आणून देईन तुला. तो तसा पैसे देणार नाही. आता येणे येऊन लगेच मोडून टाकतो मी.
हा जा,
मी इथून कसं जाऊ घरी?
बाई इकडं जायला जागा नाही.
बाय ए ए बाय
जागाच नाही आता इथं, तुला आता इथंच राहावं लागल.
जाऊ नको. मी ऐक ऐक ना,
मी इथं राहू?
सगळे कोंबडे इकडं.
लग्न झालंय आपलं, मी लय जीव लावीन तुला, लय प्रेम आहे माझं. असो नाही नाही तुम्ही जा,
तुला कॅट बोल देऊ सोडून देऊ का मी?
अम,
तुम्ही जा, तुम्ही जा बरं.
कॅट बोल देऊ सोडून देतो. हा
नाही, मला माझ्या घरी जायचंय.
नाही नाही जाऊ नको.
अय याला देऊ सोडतो रे.
ऐक ना, ओ हिला सांगा ना वहिनी, सांगा ना थांबायला लावा.
अरे काय ते चालता घेतो.
काय सांगा त्या बायकोचं काय करायचं?
तिला पण सांभाळतो, हिला पण सांभाळतो.
नाही नाही
नाही, मला घरी जायचंय.
तो घात का त्या पुरीचा माय पुरीचा का केलं काय करायचं? हा हा?
अरे आज बिल जवान नाही करायचं होते तुला बायको का लोकांना लेकरं फसवलं तुला?
मग
हा
अन पैशासाठी काय खाली मान घालून उभं राहतो आणि तुम्ही बी पोरी खुशाल पोरगा पैशावर दिसला नाही का प्रेमात पडता.
ला
त्याच्याकडे काही नाही, आता संसार करणार आहे का तू? हे प्रेम बिम काही नसतं, पैसा आहे तर प्रेम आहे आणि प्रेमाने पोट भरत नाही, पैशाने पोट भरत.
आणि हे घर सुद्धा यायचं नाही का नाही याच्या फक्त कोंबड्या इड
हा
काय?
कोंबड्या फक्त घर गाण दिले त्यांना.
अरे एका एक एका एक धक्के द्यायला लागलास मला तू. समजत कसं नाहीये? मी माझ्या घरी कधीच एवढं दुःख नाही सहन केलं.
त्या बाय त्या माल मालकानं कुलूप लावून गेले, याच्या फक्त कोंबड्या याच्यावाला इकडं त्याच्यातच राहायचं, कारण ते वीस हजार गाण ठेवली त्यांना.
नाही मी ती शेती करणार आहे वाटेन त्यांची शेती.
क- आ? अरे तू तुला काही वाटाय का तुला शेती कुठे?
नाही माझी नाही, ते करणार आहे मी, ते राहायला देणार आहेत मग आम्हाला.
हा हा का मग त्यांच्या वावर कर, त्यांच्या घरी राहणार ना.
हम्म.
बरं चांगले चांगले.
तू नको करू काही रानात काम, पण थांब ना.
मला तुझ्यासोबत राहायचंच नाहीये.
चुकलं माझं, चुकलं माझं चुकलं, आता नाही होणार चूक अशी.
मला माझ्या घरी जायचंय.
आता हिला काय कुठे घेते आता हिला?
मला नाही राहायचंय.
राय बाई तू आता करून आली नवऱ्यात, मग आता काय करते?
हा थांब थांब.
चल आपण चल
बरं का ग बाय नाही
चल.
अहो
तुझ्या आई बापा सल्ल्यानं आली का तुझ्या मनानं आली?
मनाने आले हो मी.
मग ते तुला गरज किती का गरज किती?
हा आईला तो लय घात केला रे पुरीचा नालाय का.
नाही, तुम्ही जा, मी सांगतो तिला. तुम्ही तुम्ही जा,
हा
मी सांगतो तिला समजून.
या बाय, आता माझे वीस हजार भाडं काढून देतो, उरले पैसे तुम्हाला आणून देतो.
हा हा जमन.
हा होते ना मग तेवढे पैसे नक असले आहे ना पण.
हा होते. हा
बरं ठीक आहे, येऊ का मग?
हा रडू नको ना तू.
गप्पच, तू माझा सगळा विश्वासघात केला. इथून पुढे कधीच मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवणार.
बरं थोडे दिवस फक्त. हा? आपण घेऊ ना घर, घेऊ ना आपण गावात एखादं.
मी तुझ्या कोणत्याच बोलण्यावर कधीच नाही विश्वास ठेवू शकत. तू ना माझ्या नजरेतून पूर्ण उतरलास, समजलं नाही? एवढा विश्वास ठेवला मी तुझ्यावर, काय केलंस त्या विश्वासाचं तू?
लय मोठी चूक झाली.
प्रेम होतं माझ्यावर म्हणून मी तुझ्यासोबत आलते, मला काही हाऊस नव्हती आले रे. हे बघ, मी सगळं सहन केलं असतं, ही परिस्थिती होती ना ती पण मी सहन केली असती, पण ना तुझं लग्न झालंय हे तरी विचार कर. तुला एक बायको आहे, तिच्यापासून तुला एक पोरग आहे, तू त्यांचा का नाही विचार केलास? हा म्हणजे तुझं बाहेर प्रेम झालं, तू तिला घरात बायको करून आणली. अरे हा विचार कर, ती बाई आहे रे. हा एक बाईच बाईला समजू शकती, माणसं कधीच नाही समजू शकत. हा तुला कळत कस नाहीये? आज मी तिच्या जागेवर असले असते ना तर तो त्रास मला पण झाला असता, कारण की कोणतीच बाई बघू शकत नाही आपल्या नवऱ्याने दुसरी बाई करून आणलेली, समजलं ना? मी कशासाठी नाही तुला सोडते, पण तुझ्या बायकोसाठी आणि तुझ्या मुलासाठी तुला मी सोडतेय, समजलं ना? राह इथं एकटाच आता.
अगं.
अगं नको बोलूस मला, समजलं ना? आणि मला विसरून जा, माझा विषय पूर्ण सोडून दे.